वाणी तव परिसोनी आम्ही अनुसरतो. दूरी दुरित करोनी शोधीचे बहकतो. प्रिय येशू, धन्य येशू, ऐक आम्ही प्रार्थितो. प्रिय येशू, धन्य येशू, ऐक आम्ही प्रार्थितो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 14 व वचन 14मध्ये आम्ही असे वाचतो. मग त्याने बाहेर येऊन मोठा लोकसमुदाय पाहिला, तेव्हा त्यांचा त्याला कळवळा आला व त्यांच्यातील दुखणेकऱ्यास त्याने बरे केले. ह्या वचनामध्ये आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या अंतःकरणाची खोली पाहू शकतो. जे त्याच्या शोधात येतात, त्याच्याजवळ येतात, प्रभू त्यांच्याप्रती संवेदनशील असतो. ह्या वचनामध्ये एक मोठा समुदाय प्रभू येशू ख्रिस्ताच्या शोधात पोहोचला आहे आणि त्या समुदायाला पाहून प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांच्यावर दया दाखविली आहे. हा समुदाय एका अशा मेंढराच्या समुदायासारखा होता ज्याचा कोणी मेंढपाळ नव्हता आणि जे स्वतःला मेंढपाळ म्हणतात ते परमेश्वरापासून दूर भटकत होते. त्या समुदायामध्ये प्रभूला अनमोल असे आत्मे दिसत होते, जे आपल्याच अपराध आणि पापाच्या कारणामुळे नरकाच्या मार्गावर नाशाकडे पुढे जात होते. तो जो मनुष्य जातीला त्यांच्या पापापासून सोडविण्यास व तारण देण्यासाठी आला, तो कसे त्यांच्यासाठी दुःखी होणार नव्हता? कशी त्यांच्यावर दया दाखवू शकत नव्हता? कसे त्यांच्या प्रती सहानुभूती दाखवू शकत नव्हता? त्याने स्वतःला वधस्तंभावर संपूर्ण मानवजातीसाठी अर्पण केले. यासाठी जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील तो तारण पावो आणि आपल्या पापापासून सुटका मिळवो. आपण पण असे करावे. परमेश्वराजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
येशू प्रिय मेंढपाळा, पाळी आम्हा को करा.